नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. उच्च न्यायालयाच्या अंतर्गत ड्रायव्हर म्हणजेच कार ड्रायव्हर या पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली. जर अजूनपर्यंत तुम्ही फॉर्म भरला नसेल तर फॉर्म फिलअप करू शकता. जर तुम्ही आपल्या बॅचमध्ये म्हणजेच उच्च न्यायालय ड्रायव्हर भरती संदर्भाच्या बॅचमध्ये जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर संपूर्ण काळजीपूर्वक व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला बॅचमध्ये जे काही प्रत्येक क्वेश्चन आहे तर ते क्वेश्चन कशा प्रकारे महत्त्वपूर्ण आहे आणि तुम्हाला वीस पैकी वीस गुण कशा प्रकारे येणार आहेत या संदर्भात आपण डिटेल्समध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर जे विद्यार्थी यूट्यूब चॅनल हा व्हिडिओ पाहतात तर त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे की तुम्ही अजूनपर्यंत जर तुम्ही बॅच जॉईन केली नसेल तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्यासाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा किंवा आपलं Digital JK हे प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि क्लिक करून या ठिकाणी ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही एकशे नव्याण्णव रुपयाला बॅच जॉईन करू शकता. आता व्हिडिओला सुरुवात करूया, कशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि तुम्हाला ड्रायव्हर भरतीसाठी लेखी परीक्षेमध्ये वीस पैकी वीस गुण पाहिजेत तरच तुम्ही मेरिटमध्ये असणार आहेत, तरच तुम्ही मेरिटमध्ये असणार, तुम्हाला या ठिकाणी नोकरीसाठी तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलण्यात येईल. तर वीस पैकी वीस गुण कशा प्रकारे मिळतील, काय काय केलं पाहिजे आणि आपल्या बॅचमध्ये नेमकं काय आहे, एखादा पॉईंट सुद्धा तुम्ही स्किप करू नका. तर या ठिकाणी पहा, भरती प्रक्रिया संदर्भात लेखी परीक्षा वीस गुणाची असेल तर त्यामध्ये जो त्यांनी सिलेबस दिलाय तर त्या सिलेबसनुसार ही आपली बॅच असेल. तर आपल्या बॅचमध्ये आपण सिलेबसनुसारच एम सी क्यू, नोट्स आणि सर्वात महत्त्वाचं पी वाय क्यू म्हणजे यापूर्वी जे काही क्वेश्चन झाले होते किंवा क्वेश्चन पेपर झाले होते ते सर्व या ठिकाणी आपण अपलोड केले, ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्या आधारे तुम्हाला समजेल की उच्च न्यायालयाच्या अंतर्गत ड्रायव्हर पदासाठी कोणत्या घटकावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर या ठिकाणी पहा, वीस गुणाची ही तुमची परीक्षा असेल. तर या ठिकाणी पहा, पहिला जो पॉइंट आहे आपला, पहिला पॉइंट कोणता आहे, वाहनाची देखभाल व किरकोळ दुरुस्ती विषयक ज्ञान या संदर्भात तुम्हाला या ठिकाणी परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाईल. आता यामध्ये सब टॉपिक कोणते आहेत म्हणजे उपघटक कोणकोणते तुम्हाला करणं गरजेचं आहे आणि आपल्या बॅचच्या माध्यमातून आपण कोणते प्रश्न या ठिकाणी क्रिएट केलेत तर ते सर्व प्रश्न तुम्हाला करायचे आहेत. मी एका टेस्टला तुम्हाला दहा वेळेस ती ती टेस्ट सोडवण्यासाठी या ठिकाणी चान्स दिलाय, कारण का तुम्हाला वेळ नाही, तुम्ही पाठांतर करू शकत नाही, त्यामुळे आपण काय केले की तुम्हाला क्वेश्चन क्रिएट करून दिले आणि एक क्वेश्चन जर तुम्ही तुमच्या नजरेखालून जर दहा वेळेस गेला तर तुमचा परीक्षेमध्ये तो प्रश्न चुकणार नाही. त्यामुळे एक टेस्ट तुम्ही दहा वेळेस स्वतः सोडवा आणि त्यानंतर जर काही डाऊट असतील तर तशा प्रकारे मला मेसेज करा, त्यावर आपण जे काही व्हिडिओ लेक्चर असेल तर व्हिडिओ लेक्चर अपलोड करण्याचा प्रयत्न करू. आता यामध्ये तुम्हाला वाहनाची किरकोळ देखभाल असेल, किरकोळ दुरुस्ती असेल, याविषयी तुमचं ज्ञान कसं आहे तर ते तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये विचारतील. आणि सर्वात महत्त्वाचं, लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला वीस गुणासाठी तर असेलच, पण ज्यावेळेस तुम्ही वीस पैकी वीस गुण तुम्ही ज्यावेळेस घेऊन इंटरव्ह्यूला जाल तर त्यावेळेस तुम्हाला इंटरव्ह्यूला सुद्धा यावर क्वेश्चन विचारतात. त्यामुळे हा चॅप्टर तुम्हाला चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. भलेही तुम्हाला प्रॅक्टिकली गाडी चांगल्या प्रकारे चालवता येत असेल, पण प्रॅक्टिकली वेगळं आणि तुम्हाला प्रेझेंट करताना वेगळं, त्यामुळे तुम्ही हे चांगल्या प्रकारे स्टडी करणं गरजेचं आहे. आता यामध्ये कोणकोणते पॉईंट आहेत तर वाहनाची मूलभूत माहिती, वाहनाचे जे काही प्रमुख भाग आहेत ते तुम्हाला माहीत असावं, जसं की इंजन असेल, गिअर बॉक्स असतील, इंजनवर क्वेश्चन आहेत, गिअर बॉक्सवर क्वेश्चन असतील, क्लच असेल, ब्रे-, ब्रेक सिस्टीम असेल, यावर सुद्धा क्वेश्चन आहेत. त्यानंतर स्टेअरिंग असेल, स्टेअरिंग सिस्टीम असेल आणि सस्पेन्स असेल, यावर क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. यावर क्वेश्चन आपण क्रिएट केलेला आहे, तर त्या संदर्भातचे कशा प्रकारचे क्वेश्चन येऊ शकतात, त्याचं उत्तर काय असेल, त्या संदर्भात आपण आपल्या बॅचमध्ये चर्चा केली, ते तुम्ही बॅच पाहू शकता. त्यानंतर एकही पॉईंट तुम्ही स्किप करू नका, प्रत्येक पॉईंटवर या ठिकाणी आपण क्वेश्चन क्रिएट केलेत. तुम्हाला जर वीस पैकी वीस गुण हवे असतील तर आपण प्रत्येक प्रश्न तुमच्या नजरेखालून दहा वेळेस गेला पाहिजे आणि त्याची तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे. पहिल्या टेस्ट सोडत असताना तुमचा प्रश्न चुकला असेल काही प्रॉब्लेम नाही, दुसऱ्या वेळेस चुकला असेल काही प्रॉब्लेम नाही, तिसऱ्या वेळेस चुकला असेल काही प्रॉब्लेम नाही, पण चौथ्या वेळेच्या नंतर तुमचा तो क्वेश्चन या ठिकाणी राईटच आला पाहिजे आणि एक्झाममध्ये सुद्धा तुमचा प्रश्न तो राईट आलाच पाहिजे. यासाठी आपण सर्वात जास्त प्रॅक्टिस महत्वाची आहे आणि तो तुम्ही ते प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. त्यानंतर इंधन प्रणाली संदर्भात पेट्रोल असेल, डिझेल असेल, यामधला फरक काय. आता त्यानंतर सध्या जे इलेक्ट्रिकल कार्स असतील त्यावर सुद्धा आपण क्वेश्चन क्रिएट करणार आहे, ते सुद्धा आपल्या टेस्ट सिरीजमध्ये येईल. सी एन जी वर सुद्धा क्वेश्चन येतील, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आपण पेट्रोल डिझेल यामधला फरक असेल की या संदर्भाचे क्वेश्चन अपलोड केलेत. त्यानंतर फ्युल पंप असेल, इंजेक्टर असेल आणि कार्बोरेटर असेल या संदर्भाचे सुद्धा आपण क्वेश्चन तयार केलेत, ते तुम्ही पहा. त्यानंतर रोजची देखभाल या संदर्भात सुद्धा क्वेश्चन तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारतात. यावर सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यूला जाल तर त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे थेअरी प्लस तुमचं इंटरव्ह्यू दोन्ही वेळेस या ठिकाणी पहा. इंजिन ऑइल कधी बदलावे, लेवल कशी तपासावी, कोणकोणतं या ठिकाणी तुम्हाला, अं, जे काही तपासण्याचं यंत्र असेल तर ते कशा प्रकारे यूज केलं पाहिजे, त्याचं नाव काय हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी पहा, रेडिएटर म्हणजे पाण्यासंदर्भातचा प्रश्न विचारला जातो, म्हणजे पाणी वाहनामध्ये किती असावं या संदर्भाचा प्रश्न असेल, इंजन गरम होऊ नये म्हणून. त्यानंतर ब्रेक ऑइल असेल, क्लच ऑइल असेल, बॅटरी वॉटर लेवल असेल, त्यानंतर टायर एअर प्रेशर असेल किंवा टायर कंडिशन असतील, लाईट्स असतील, हॉर्न असेल, वायपर असेल आणि इतर काही इंडिकेटर्स असतील या संदर्भात.
डेलीचं या ठिकाणी तुम्हाला डेली रुटीन कशा प्रकारे चेक केलं पाहिजे आणि हे सर्व रुटीन तुम्हाला चेक करायचं आहे आणि कशा प्रकारे चेक केलं पाहिजे या संदर्भात प्रश्न आपण क्रिएट केला आहे. यावर तुम्हाला हा जो पोर्शन असेल तर तुमचा इंटरव्ह्यूसाठी I am P प्रश्न I am P होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही हे डिटेल्समध्ये करा. डिटेल्समध्ये आपण आपल्या बॅचमध्ये आपण बोललेलंच आहे आणि तशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन सुद्धा दिले आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा, किरकोळ दुरुस्ती, मायनर रिपेअरिंग, यामध्ये बॅटरी डिस्चार्ज झाल्यास काय करावे, टायर पंक्चरचा प्राथमिक उपाय काय, या संदर्भात सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतात. त्यानंतर इंजन जर हो ओव्हर हीट होत असेल तर काय केलं पाहिजे, त्याच्यावरचे उपाय कारणे काय. त्यानंतर ब्रेक काम न केल्यास प्राथमिक तपासणी कशा प्रकारे करावी. त्यानंतर क्लच स्लिप करत असेल तर काय करावं, त्याचं कारण काय. त्यानंतर फॅन बेल्ट तुटल्यास काय करावं, या संदर्भात सुद्धा आपण डिटेल्समध्ये प्रश्न विचारलेले किंवा तशा प्रकारचे ते क्रिएट केले आहेत आणि कशा प्रकारचे इंटरव्ह्यूला प्रश्न विचारले जाऊ शकतात ते सुद्धा आपण वेळोवेळी तुम्हाला आपल्या बॅचच्या माध्यमातून गायडन्स करूया. म्हणजे बॅचमध्ये जर तुम्ही जर जॉईन असेल तर वेल अँड गुडच असेल, तुम्हाला डेली व्हिडिओ मिळतील. त्यानंतर डेली जे काही तुमचा प्रश्न असेल ते प्रश्न तुम्ही टाकत चला, तशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ आपण अपलोड करूया. त्यानंतर वाहनाची बिघाडासंदर्भातची कारणे तुम्हाला अभ्यासायची आहेत. त्यामध्ये वाहन स्टार्ट न होण्याची कारणे कोणती आहेत, त्यानंतर जास्त धूर मारण्याची कारणे कोणती आहेत, मायलेज कमी होण्याची कारणे काय, जास्त आवाज आणि कंपनी आणि संदर्भाची नेमकी कारणे काय, या संदर्भात तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ते सर्व क्वेश्चन आपण क्रिएट केलेलीच आहेत. त्यानंतर रोड सेफ्टी संदर्भातचे काही आर टी ओचे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत ते सुद्धा तुम्हाला मायनरी माहीत असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही I R T Ochi exam देता म्हणजे लायसन मिळवण्यासाठी, त्या संदर्भात जे काही तुम्हाला क्वेश्चन विचारतात तर ते क्वेश्चन सुद्धा या ठिकाणी तुम्हाला इम्पॉर्टंट ठरतात. ए बी एस म्हणजे काय, एअरबॅग कसे काम करते, हँडब्रेकचा वापर कसा करावा किंवा कशा प्रकारे केला पाहिजे, एमर्जन्सी परिस्थितीत वाहन सुरक्षित कसे थांबवावे, या संदर्भाचे डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी इन्फॉर्मेशन असणं गरजेचं आहे. म्हणजे रोड सेफ्टी असेल, मेकॅनिकल सेफ्टी असेल, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. यावर आपण क्वेश्चन तयार केलेत. हे क्वेश्चन तुम्हाला इझी वाटतात, पण परीक्षेमध्ये तुमचा एखादा जरी क्वेश्चन चुकला तर तुमचा या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं जाणार नाही. त्यामुळं गेल्या वेळेस जर तुम्ही दोन हजार पंचवीसची सप्टेंबरची जर परीक्षेचा पेपर पाहिला तर तुम्हाला वीस पैकी वीस असणाऱ्या स्टुडंटलाच तुम्हाला त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला बोलवलेलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला वीस पैकी वीस कशा प्रकारे मार्क्स मिळतात त्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. जर तुम्ही काम करून करत असाल, ड्रायव्हिंग कुठेतरी जॉब करत असाल, जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही बॅच जॉईन करून जास्तीत जास्त या ठिकाणी प्रॅक्टिस करून तुम्ही वीस पैकी वीस गुण मिळवू शकता. आता नंतर संबंधित शहराची माहिती. आता बरेचसे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की सर मुंबई उच्च न्यायालय असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद असेल, त्यानंतर नागपूर असेल, या विभागाच्या अंतर्गत मी फक्त छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत फॉर्म भरलेला आहे, तर मला फक्त छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद खंडपीठाचीच माहिती येईल का, किंवा मी फक्त नागपूर विभागाचा फॉर्म भरलाय किंवा नागपूर खंडपीठाचाच फॉर्म भरलाय तर मला नागपूरची माहिती करावी लागेल का? तर मित्रांनो तसं नाही, तर तुम्हाला तिन्ही विभागाची किंवा तिन्ही शहराची माहिती करणं गरजेचं आहे. आणि आपल्या बॅचमध्ये आपण तिन्ही शहराची सविस्तर माहिती दिली, म्हणजे रोड मॅप नुसार आपण माहिती दिली आहे, म्हणजे एखाद्या चौकापासून ते दुसऱ्या चौकापासून म्हणजे शेवटच्या टोकापर्यंत सुद्धा आपण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आपण कोर्समध्ये दररोज दररोज नवीन टेस्ट असेल, नवीन इम्पॉर्टंट प्रश्न असतील, आपण अपडेट करण्याचा प्रयत्न करतच असतो. आता यामध्ये पाच संबंधित शहराची माहिती, यामध्ये नागपूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, औरंगाबाद असेल आणि मुंबई असेल. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्याला काय पाहायचं, आता म्हणजे एखाद्या शहराचा अभ्यास करत असताना आता आपल्याला औरंगाबाद शहराचा अभ्यास करत असताना कोणकोणत्या घटकाचा अभ्यास करायचा आहे मी तुम्हाला पॉईंट समजून सांगतो. तर पहिला पॉईंट आहे, पहिला पॉईंट प्रशासकीय इमारती, म्हणजेच औरंगाबाद शहरामध्ये जे काही प्रशासकीय इमारती आहेत प्रॉपरच्या, तर त्याचं लोकेशन तुम्हाला माहीत पाहिजे. प्रशासकीय इमारती आणि प्रशासकीय जी काही रचना आहे म्हणजे महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, कलेक्टर ऑफिस असेल, पंचायत समिती असेल, त्यानंतर तहसील असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, हे तुम्हाला अभ्यासाचं आहे, त्याचं लोकेशन तुम्हाला माहीत पाहिजे. त्यानंतर नगर जिल्हा सत्र न्यायालय असेल, हायकोर्ट असेल, हे तुम्हाला त्याची लोकेशनची रचना पाहिजे, कोणत्या रोडवर आहे ते तुम्हाला माहीत पाहिजे. त्यानंतर या भागामध्ये प्रशासकीय इमारतीच्या भागामध्ये कोणत्या भागामध्ये सर्वाधिक ट्रॅफिक असते, कशा प्रकारे कोणकोणते चौक आहे ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर औरंगाबाद शहराची काही पर्यटन स्थळ आहे तर ते पर्यटन स्थळ तुम्हाला माहीत पाहिजे. औरंगाबाद शहर प्लस औरंगाबाद जिल्हा म्हणजे जसं की अजिंठा लेण्या असतील, त्यानंतर दौलताबादचा किल्ला असेल, सिद्धार्थ गार्डन असेल, या संदर्भाचे काही महत्त्वपूर्ण कुतुब जे काही पर्यटन स्थळ आहे तर ते पर्यटन स्थळ तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला काय माहीत असणं गरजेचं आहे तर जे काही सर्वात महत्त्वाचं पोस्ट ऑफिस कार्यालय असतील, रस्ते असतील, तर यामध्ये कशा प्रकारचे रस्ते आहेत, म्हणजे सर्वात जास्त ट्रॅफिक कोणत्या रस्त्याला असते आणि मेन रस्ता कोणता आहे, उच्च न्यायालय कोणत्या रस्त्यावर येते, जिल्हाधिकारी कार्यालय कोणत्या रस्त्यावर येते, त्यानंतर कलेक्टर ऑफिस आपण पाहिले, त्यानंतर जिल्हा परिषद कोणत्या रस्त्यावर येते, हे सर्व मेन जे ऑफिस आहे तर ते कोणत्या रस्त्यावर येतात आणि कोर्टापासून म्हणजे उच्च न्यायालयापासून म्हणजे खंडपीठापासून आपण त्या रस्त्याने कशा प्रकारे जाऊ शकतो ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता यामध्ये पहा, मुंबई उच्च न्यायालयाचे स्थान, प्रवेश आणि त्याचे मार्ग पाहिजे. म्हणजे आता तुम्हाला औरंगाबाद खंडपीठाला औरंगाबाद शहरामध्ये जर तुम्ही बीड बायपासून जर तुम्ही या ठिकाणी एंट्री मारली तर तुम्ही कोणत्या मार्गाने किंवा कोणत्या चौकापासून तुम्ही या ठिकाणी औरंगाबाद खंडपीठामध्ये जाऊ शकता, किंवा जालना बायपासमधून जात असताना तुम्हाला कोणकोणते चौक लागतात ते तुम्हाला माहीत पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही बुलढाण्याहून येत असाल तर तुम्ही औरंगाबाद शहरामध्ये एंट्री मारल्यानंतर जर तुम्हाला खंडपीठाला जायचं असेल तर तुम्ही कोणत्या चौकातून जाणार हे तो तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मी तुम्हाला नेमकं काय सांगत आहे ते समजत असेल. आता यामध्ये पहा, मुंबई उच्च न्यायालयाचे स्थान कुठं आहे, त्याचे प्रवेश आणि मार्ग माहीत पाहिजे. नागपूर खंडपीठाचे महत्त्वाचे रस्ते, औरंगाबाद खंडपीठाच्या अंतर्गत आजूबाजूचे ठिकाण, हे सर्व तुम्हाला माहीत पॉईंट माहीत असणं गरजेचं आहे आणि हे पाठ असणं गरजेचं आहे. जरी तुम्हाला परीक्षेमध्ये एखादा प्रश्न आला तर इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रश्न अधिकचे विचारले जाऊ शकतात. त्यानंतर महत्त्वाची शासकीय ठिकाणी मी तुम्हाला आत्ताच सांगितल्यानुसार प्रत्येक जिल्ह्यातील या ठिकाणी पोलीस आयुक्तालय असेल, सरकारी दवाखाने असतील, शासकीय विश्रामगृह असतील, कलेक्टर ऑफिस असेल, झेडपी ऑफिस असेल, हे सर्व ऑफिस तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्याचं लोकेशन तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आणि खंडपीठापासून जिल्हा सत्र न्यायालयापासून किती अंतरावर आहे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर नागपूर खंडपीठ हे एकूण किती जिल्ह्यासाठी आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. औरंगाबाद खंडपीठ मराठवाड्यासाठी आहे तर एकूण किती जिल्ह्यासाठी आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मुख्य रस्ते व मार्ग तुम्हाला माहीत पाहिजे. या तीन शहरामध्ये म्हणजे मुंबई शहर असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, यामध्ये तुम्हाला प्रमुख रस्ते म्हणजे नॅशनल हायवे असतील, स्टेट हायवे असतील ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर रेल्वे स्टेशनकडे जाणारे रस्ते असतील म्हणजे खंडपीठाकडून रेल्वे स्टेशनकडे जाणारे रस्ते कोणते आहेत, मेन रस्ता कोणता आहे, ट्रॅफिक कुठं असते, मेन रस्ता चौक कोणता आहे, कोणत्या चौकापासून डावीकडे वळण घ्यावं लागेल, उजवीकडे वळण घ्यावं, अशा प्रकारचे अगदी सूक्ष्म पद्धतीने तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला वीस पैकी वीस मार्क या ठिकाणी पडतील. जर आपल्या टेस्टनुसार किंवा आपल्या क्वेश्चन बँकनुसार किंवा आपल्या जर बॅचनुसार जर तुम्ही जर प्रॉपर जर तयारी केली तर तुम्हाला शंभर टक्के वीस पैकी वीस गुण मिळतील, अन्यथा तुम्हाला गुण मिळणार नाही. जर तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि Digital JK हे आपलं प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही बॅच घेऊ शकता. आता त्यानंतर विमानतळ असेल, प्रमुख शहरातील चौक असतील ते तुम्हाला माहीत पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी पहा दिशा, अंतर व ज्ञान, म्हणजे आता या ठिकाणी पहा दोन ठिकाणामध्ये साधारण अंतर किती आहे. आता तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न अशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो की मुंबई उच्च न्यायालय असेल आणि ताज हॉटेल असेल यामधला अंतर किती किलोमीटर आहे, अंदाजे अंतर किती किलोमीटर आहे तुम्हाला विचारला जाऊ शकतो. किंवा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की या मुंबई उच्च न्यायालयापासून ताज हॉटेलपर्यंत जाण्यासाठी किती टाइम लागू शकतो, किती वेळ लागू शकतो, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. किंवा यामध्ये कोणता एक मेन चौक लागतो, त्या चौकाचं नाव सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर पहा दोन ठिकाणामध्ये सर्वसाधारण अंतर असेल. त्यानंतर दिशा सुद्धा विचारली जाऊ शकते, कोणत्या दिशेकडून या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. आता जर समजा तुम्हाला औरंगाबाद शहराविषयी जर विचारले तर बीड बायपासून जर तुम्हाला जर यायचं असेल खंडपीठाकडे तर तुम्ही कोणत्या दिशेने या ठिकाणी येऊ शकता, म्हणजे या ठिकाणी औरंगाबाद खंडपीठ असेल तर औरंगाबाद खंडपीठ खंडपीठाच्या कोणत्या दिशेला बीड बायपास आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा जालना बायपास आहे किंवा कलेक्टर ऑफिस कोणत्या दिशेला आहे असं विचारलं जाऊ शकतं. किंवा तुमचं जिल्हा परिषद कोणत्या ऑफिस कोणत्या साईडला आहे किंवा कोणत्या दिशेला आहे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. अशा प्रकारचे अगदी बेसिक प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. त्या बेसिक प्रश्नाचीच तुम्हाला चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे आणि तेच केलं तर तुम्हाला या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. त्यानंतर पर्यायी मार्ग कोणते आहेत, ट्रॅफिक जॅम संदर्भात, मुंबई संदर्भात असेल तर ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं आहे जी केचे प्रश्न. आपल्या बॅचमध्ये अद्यापर्यंत आपण जी केचे प्रश्न अपलोड केले नाही, तर येत्या एक ते दोन दिवसामध्ये जी केचे प्रश्न अपलोड होऊन जातील, ते सुद्धा क्वेश्चन तुम्हाला मिळून जातील आणि नोट नोट्स पण तुम्हाला या ठिकाणी जी केचे मिळतील आणि जी केचे आपण व्हिडिओ सुद्धा अपलोड करणार आहेत. आता यामध्ये पहा तुम्हाला जी केमध्ये काय काय करायचं आहे, तर महाराष्ट्राविषयी सामान्य ज्ञान, त्यामुळे महाराष्ट्रातले जे काही जिल्हे आहेत त्याचे विभाग असतील, म्हणजे पूर्ण जिल्ह्याची यादी असेल आणि कोणत्या विभागामध्ये कोणता जिल्हा येतो, बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे. त्यानंतर प्रमुख नद्या असेल, गोदावरी असेल, भीमा असेल, नर्मदा असेल, तापी असेल, मांजरा असेल, कावेरी असेल, हे सर्व जे काही नद्या आहेत या सर्व नद्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. धरणे असतील, जायकवाडी धरण असेल किंवा नाथसागर असेल, हे सर्व जल जलाशय तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. महत्त्वाची शहरे कोणकोणते आहेत, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, अहमदनगर असेल, जे की क्षेत्रफळ सर्वात जास्त मोठं शहर आहे. अशा प्रकारे तुम्हाला बेसिक क्वेश्चन विचारले जातात. जर तुम्ही पी वाय क्यू पाहिले असेल, म्हणजे तुम्ही जर बॅच घेतली असेल, बॅचमध्ये जर तुम्ही जर पी वाय क्यूचा क्वेश्चन लास्ट इयरचा जर क्वेश्चन पेपर पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले. आता चालू घडामोडीवरचे तुम्हाला काय प्रश्न विचारतात, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं हायकोर्टचे जे काही मेन जज आहेत, त्यानंतर राष्ट्रपती संदर्भात कशा प्रकारे हायकोर्टच्या जजची नियुक्ती केली जाते, न्यायाधीशाची नियुक्ती केली जाते, त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालय कशा प्रकारे काम केलं जातं, त्यानंतर उच्च न्यायालय कशा प्रकारे काम केलं जातं, या संदर्भातचे बेसिक इन्फॉर्मेशनवरचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं, एखादा जर नवीन कोणता कायदा जर विचार तयार झाला असेल त्या संदर्भातचा, तर न्यायालय न्यायाधीशा संदर्भात जर कोणता नवीन कायदा असेल तर त्या कायद्यावरचे प्रश्न विचारले जातात. ते सर्व आपण बॅचमध्ये अपलोड करणार आहेत. एखादा पुरस्कार असेल, एखादा सन्मान असेल तर ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यानंतर न्यायव्यवस्था संबंधीची माहिती तुम्हाला माहिती पाहिजे. मी तुम्हाला सांगितल्यानुसारच सर्वात महत्त्वाचं उच्च न्यायालयाचे कार्य काय, न्यायाधीशाची नेमणूक कशा प्रकारे आहे, त्याची भूमिका नेमकी काय असते, त्यांचं नेमकं काम काय असतं, त्यांचे शिस्त व नियम काय असतात, तशा प्रकारची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला थिअरी प्लस इंटरव्ह्यूसाठी मोस्ट इम्पॉर्टंट हा पार्ट आहे, ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यानंतर वाहतुकी संदर्भातचे काही नियम असतील आर टी ओचे, तर ते आर टी ओचे नियम तुम्हाला करायचे आहे, व्हेरी इम्पॉर्टंट आहे.
स्पीड लिमिट काय असतं, ट्रॅफिक सिग्नलचे सर्व नियम तुम्हाला माहीत पाहिजे. जे काही वेगवेगळे सिम्बॉल्स आहेत ते सर्व सिम्बॉल्स तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ट्रॅफिकचे जे काही दंड आहेत तर ते दंड तुम्हाला जर एखाद्याला जर हेल्मेट नसेल तर हेल्मेटवाल्याला किती दंड लावू शकतात, जर तुम्ही वन वेने जर तुम्ही जर जात असाल तर त्यावेळेस किती दंड लागू शकतो. वेगवेगळे जे काही सिम्बॉल्स आहेत ते सिम्बॉलची तुम्हाला माहिती पाहिजे, दंड किती आहे ते तुम्हाला पनिशमेंट संदर्भाची माहिती पाहिजे आणि ड्रायव्हरची जबाबदारी काय या संदर्भाचे तुम्हाला बेसिक क्वेश्चन तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. जर एखाद्या वेळेस अपघात झाला तर अपघात झाला तर तुमची बेसिक प्रायमरी तुमची गरज काय, तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. तर अशा प्रकारे तुमचा हा सिलेबस होता आणि या सिलेबसवर तुम्हाला तयारी करायची आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही बॅच घेतली नसेल तर बॅच घेऊ शकता. फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण परिपूर्ण तुमची तयारी इंटरव्ह्यूसाठी सुद्धा आपण चांगल्या प्रकारे गायडन्स करणार आहे. त्यामुळे तुम्ही हे आपले Digital J K application download करा, आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा जे मित्र अजूनपर्यंत बॅच जॉईन केले नाहीत आणि ज्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केली तर त्यांनी जास्तीत जास्त सराव करा. तुमचं पैकीच्या पैकी मार्क्स घेण्याचं एकच तुम्हाला मार्क देऊ शकते ते म्हणजे तुम्हाला रिव्हिजन. परत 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 तुम्ही ते क्वेश्चन सोडवा जेणेकरून तुमचे क्वेश्चन पाठ होतील. जी केचे सर्व क्वेश्चन तुम्हाला मिळतील. एखादा चॅप्टर तुम्हाला समजत नसेल, एखादा पॉईंट तुम्हाला समजत नसेल तर तशा प्रकारे तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हा तुम्ही मला मॅसेज करा जेणेकरून त्यावर आपण एक लेक्चर अपलोड करूया. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद, thank you. Jai Hind, Jai Maharashtra. Next लेक्चरच्या माध्यमातून भेटूया. तोपर्यंत चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करा. Thank you.